केंद्रीय मंत्री लोकनेते श्री नितीनजी गडकरी यांच्या आशीर्वाद पाठिंब्यातून साकारतो आहे एक अद्भुत ग्रंथ.
नमस्कार. संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांची संत कवी दासगणू महाराज यांनी लिहिलेली ओचीबद्ध पोथी तंत्राच्या नव्या भाषेत मांडण्याचा प्रस्ताव माझ्यासमोर आला तेव्हा माझ्या आतल्या मनात एकच संकेत उमटला आणि तो म्हणजे हा महाराजांचा आदेश आहे, ही त्यांची इच्छा आहे.
शेगावचे संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्यावरील दासगणू महाराज यांनी लिहिलेल्या श्री गजानन विजय ग्रंथाची सार्थ मुद्रित सचित्र ध्वनिमुद्रित प्रत म्हणजे आकर्षक चित्रांसह छापील ग्रंथाला सेन्सर टेकविले की ही पोथी ऐकता येईल.
बंकटलालाबद्दल जाणून घेऊया. महाराजांचे प्रथम दर्शन घेणारा आणि त्यांना ओळखणारा.
श्री गजानन विजय ग्रंथाचे एकवीसही अध्याय सुरेल चालीत ऐकता येतील.
देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बा.
आणि दुसऱ्यांदा टेकविले की स्त्री गायिकेच्या आवाजात संपूर्ण पोथी ऐकता येईल.
देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून.
संपूर्ण पोथीचा अर्थ मराठी, हिंदी, इंग्रजी अशा तीनही भाषात ऐकता येईल.
माघवद्य सप्तमी शके अठराशे, दिनांक तेवीस फेब्रुवारी अठरा.
माघ वद्य सप्तमी शके एक हजार आठ सौ दिनांक तेईस फरवरी अठारह सौ अठहत्तर।
It was seventh Vadyamag, twenty-third February eighteen seventy-eight.
आणि वाचता देखील येईल. याशिवाय संत श्रेष्ठ गजानन महाराजांच्या लीला प्रसंगातील व्यक्ती, स्थळे, घटना यांची खास माहिती देखील ऐकता येईल.
गजानन महाराजांचे शेगाव कसे होते थोडे जाणून घेऊया.
संत श्रेष्ठ गजानन महाराज के संबंध में विविध जानकारियों की जिज्ञासा रहती है.
It was seventh Vadyamag, twenty-third February eighteen seventy-eight, Saturday.
चालीत पूर्ण पोथी, अर्थाचे निरूपण, व्यक्ती, स्थळे, घटनांनी अनवट माहिती यांच्यासह प्रत्येक अध्यायाच्या प्रारंभी एक नवे कोरे भजन सेन्सॉर असे लावले की ऐक
अगाध लीला आहे तुझी गजानन माऊली, अगाध लीला आहे तुझी गजानन माऊली, गजानन माऊली, गजानन माऊली, पाऊली पाऊली तुझी सावली.
अशी एकवीस भजने या ग्रंथासोबत ऐकता येणार आहे.
सप्तमी स्वामी भूवर अवतरला. मन श्री गुरुचरणी रमले मन श्री गुरुचरणी.
पाचशे पानांच्या या ग्रंथात एक एकवीस पूर्ण पान चित्रांसह दोनशे एकवीस अद्भुत चित्रांमधून महाराजांची गाथा सचित्र उलगडली आहे. आता हा ग्रंथ श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनाला वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य अशा कार्यक्रमात प्रकाशित केला जाईल. ग्रंथ भक्तार्पण करण्याच्या कार्यक्रमात सवलतीच्या दरात ग्रंथ उपलब्ध करून दिला जाईल. प्रकाशन पूर्व नोंदणी कधीपासून सुरू होईल आणि पूर्व नोंदणीत किती सवलत दिली जाईल हे लवकरच जाहीर केलं जाईल. तर भेटूया वीस फेब्रुवारी रोजी दोन हजार पंचवीस. विसरू नका.